हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to new vlog. मित्रांनो, आम्ही चाललो आहे आज मांजरा नदी बघण्यासाठी. काल आमच्या भाच्याची शाळा सुट्टी होती, त्यांना पण घेऊन चाललो आहे बघा मांजरा नदी बघण्यासाठी. आणि त्यांचं बी गाव तिकडेच आहे. सुट्ट्या झाल्या होत्या दसऱ्याचे, घेऊन आलो होतो. चला मग बघा मित्रांनो, हिरवंगार वातावरण आहे गावाकडं, एकदम हिरवंगार. खूप पाऊस चालू आहे मित्रांनो, तेरा सप्टेंबरपासून पाऊस आहे कंटिन्यू. बघा हो का नदीला पाणी किती लई आलंय. ही छोटी नदी आहे मित्रांनो, हेब्बळ नदी आमच्या गावाजवळ आहे. बघा भरपूर पाणी आले. आता चाललो बघा पुढे. आता आता जाणार आहे आम्ही हुलस हुलसूरला. आता आलोय आम्ही कोडग्याळपाशी. आता कोडग्याळहून चाललोय डिग्गीला. बघा डिग्गीहून चाललोय. हे हायवे आहे, हैदराबाद लातूर हायवे आहे बघा मित्रांनो. आता मध्ये आलोय बघा होळसंबरला. होळसंबरला किती भारी आहे बघा, रोडच्या कडेने गार्डन असल्यासारखं गवत तुम्ही बघू शकता. भरपूर पाणी पडल्यामुळं गवत लय उठले मित्रांनो रोडच्या कडेने. लय पाऊस मित्रांनो, आमच्या इकडे भरपूर पाऊस पडले बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. इथं तर मित्रांनो राणा राणाने पाणी शिरलं. इथलं सोयाबीन पुरा वाटोळं झाले बघा होळसंबरला, तुम्ही बघू शकता बघा पाणी. हे कमलनगरची नदी आहे बघा. बघा पाणी किती आहे कमलनगरच्या नदीला. फुलाला चिटकून पाणी चाललंय मित्रांनो. काल तर ह्या फुलावरून चाललं होतं, त्याच्यामुळं त्यांना जायला वाट नव्हती. आमच्या आदर्श आणि रितेशला बसवाले घेऊन जात नव्हते, रिस्क घेत ते शाळेचे बसवाले, त्याच्यामुळं त्यांना मी घेऊन आलो होतो. बघा किती पाणी आहे मित्रांनो. तिथून निघालं बघा त्यांच्या गावाला हुलसूरकडे. हुलसूरच्या जवळ आले बघा, त्यांना घरी सोडलं. आता आम्ही निघालो बघा मांजरा नदी बघण्यासाठी. तुम्ही दाखवतो तुम्हाला मांजरा नदी किती पाणी चाललंय मित्रांनो. ओव्हरफ्लो पाणी आहे मांजरा नदीमध्ये. हो का बघा, चाळीस चाळीस फीट उंच पाणी चाललंय मित्रांनो. इथं दुनियाचा खड्डा होता बघा. इथे मी इथं जिथं उभा राहून तिथं व्हिडिओ काढलोय बघा. इथं दुनियाचा खड्डा आहे मित्रांनो, काय बी तीस फीट खोल आहे मित्रांनो. एवढंसं लेवल चाललंय पाणी, तुम्ही बघू शकता. सगळ्याच्या रानारानाने पाणी घुसले. नदीच्या कडची सगळी जमीन वाहून गेली आहे. शेतकऱ्याला लवकरात लवकर सरकारने मदत करावं.
काय का होणार थोडेफार त्यांनी तर कुठून देणार सरकार, आमच्याकडून घेऊन आम्हाला देणार सरकार. पण थोडंफार मदत करावं, दुसरे कामं रुकवून थोडंफार मदत करावं शेतकऱ्याला सरकारने.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मांजरा नदी, नदीला पाणी बघा मित्रांनो, भरपूर पाणी आलंय बघा.
लय अवघड झाले शेतकऱ्याचं नुकसान लय झालंय मित्रांनो.
का पाणीच पाणी, जिकडे भेटेल तिकडे पाणीच पाणी.
एक एकरला खर्च वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आहे मित्रांनो टोटल.
ते दुनियाचं खोल आहे मित्रांनो, ते एवढं पाणी होलाले, एकदम लेवल पाणी दिसलेलं बघा असं.
आता बघा एवढं खर्च कसं काढावं, एक रुपयाची आमदानी नाही, लय अवघड. आणि ते वर्षाचा आपला खर्चा कसं भागवावं, लय अवघड झालं बघा शेतकऱ्याला.
काही पन्नास साठ फीट उंच पाणी चालले मित्रांनो.
तर वर्षभर खायला प्यायला पैसे लागतात मित्रांनो. तर देऊन देऊन सरकार किती देईल बघा बरं. पन्नास हजार हेक्टर दिलं तर काय का होणार बरं आहे सरकार शेतकऱ्याला.
काही बी शंभर फीट उंच आहे मित्रांनो ते समोरचं बाबळीचं झाड बघा, पुरा बुजून गेले बघा मध्ये.
काय करते काय नाही बघा का बावळीचं झाड किती उंच झाड आहे तर मित्रांनो, पुरा पुरा आता मध्ये बुडायला आले बघा, थोडंच राहिले बघा, एवढं पाणी चालले नदीला.
बघा मित्रांनो, कुठं हा
तुम्ही आवाज ऐका, कसला आवाज आहे नदीचा बघा, सणा चालले नदी मित्रांनो. हे मांजरा नदी, मांजरा नदी जाते आता गोदावरी नदीला.
पाऊस आला.
हे पाणी गोदावरी नदीमध्ये मिसळते इथून पुढे गेल्यावर, आंध्रामध्ये गेल्यावर. तुम्ही बघू शकता कसलं पाणी आहे मित्रांनो. डोळे फिरलाल ते पाणी बघितलं का जवळजवळ चक्कर निघालते मित्रांनो, एवढं पाणी चाललंय बघा नदीला, मांजरा नदीला.
कसं आहे मित्रांनो निसर्गाचं रौद्र रूप.
कसं वाटलं व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपल्या व्हिडिओवर शेतकरी, आपल्या ब्लॉगवर शेतकरीचे व्हिडिओ येतात मित्रांनो, सगळे प्रकारचे व्हिडिओ, ऑल शेतकऱ्याकडे गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी. मित्रांनो लई पाणी मित्रांनो, परेशान लोक सगळे लोक बघायला निघाले होते नदीला. किती तो का ते मधले तर मोठ दुनियांचे उंच झाडं पुरा बुजून जायला आल्यात.